नमस्कार मंडळी, आज आपल्याला गुहागर तालुक्यातील हेदवी या गावी जायचं होतं आणि हेदवीमधील दोन ठिकाणं आपल्याला कव्हर करायचे होते. पहिलं ठिकाण आपल्याला जायचं होतं ते म्हणजे उमामहेश्वर मंदिर आणि दुसरं ठिकाण होतं ते म्हणजे हेदवी गावचं ग्रामदैवत, ते म्हणजेच आई जुगादेवी मंदिर. घरातून 15 मिनिटातच आम्ही मंदिरामध्ये पोहोचलो. समोर होतं ते नंदी महाराज. नंदी महाराजांचं दर्शन घेऊन आम्ही गाभाऱ्यामध्ये प्रवेश केला. शिवलिंगाचं दर्शन घेऊन आम्ही गाभाऱ्यातून बाहेर पडलो. समोरच होता भला मोठा सभामंडप. उमामहेश्वर मंदिर हे समुद्राच्या अगदी जवळ असल्याकारणाने लाटांचा खूप आवाज मंदिरामध्ये येतो. मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला आशिया खंडातील सर्वात मोठी समुद्रापासून तयार झालेली ब्राह्मण घळ आहे. चालताना खूप जपून चाला, कारण पाय खूप स्लिप होत होते. ब्राह्मण घळ ही समुद्रापासून तयार झालेली दुसऱ्या क्रमांकाची घळ आहे. पहिल्या क्रमांकाची घळ ही अमेरिकेमध्ये आढळून येते. ब्राह्मणघळ बघून झाल्यावर आम्ही दुसऱ्या मंदिराकडेच म्हणजेच आई जुगाई देवी मंदिराच्या दिशेने निघालो. जर सोबत तुम्ही बाईक घेतली असेल तर हे मंदिर अवघ्या 15 ते 20 मिनिटाच्या अंतरावर आहे आणि मंदिर आपल्या समोर येते. मंदिर अजूनही आहे त्या स्वरूपामध्ये आपल्याला पाहायला मिळते. मंदिराला असणारं कौलारू छप्पर आणि समोर असलेला तुळशी वृंदावन आणि वरून पडणारा हा पाऊस खूप मनाला भारी वाटत होता. मंदिरामध्ये आमच्याशिवाय दुसरं कोणी नव्हतं. गेट उघडला आणि मंदिरामध्ये गेलो. मंदिरामधील बांधकाम हे लाकडी स्वरूपाचं आहे. गाभाऱ्यामध्ये देवीच्या जुन्या आणि नवीन मूर्त्या पाहायला मिळतात. देवीची नवीन मूर्ती अगदी सुंदर दिसत होती. देवीचं दर्शन घेऊन आम्ही शिवलिंगाचं सुद्धा दर्शन घेतलं. थोडा वेळ मंदिरामध्ये थांबलो आणि मंदिराच्या खालच्या साईडने असणारा धबधबा बघायला आम्ही बाहेर पडलो. मंदिराच्या अगदी हाकेच्या अंतरावर असणारा हा धबधबा आम्ही पाहायला बाहेर पडतो तितक्यात पावसाने जोर धरला होता. धबधब्याकडे जाणारी ही वाट खूप सुंदर होती, तितकीच धोकादायक सुद्धा होती, कारण पावसामुळे शेवाळ पकडल्या होत्या. खालच्या बाजूला पोहोचतात आपल्याला गुहेमध्ये सुंदर अशा दोन मूर्त्या पाहायला मिळतात. संपूर्ण पायऱ्या उतरून गेल्यावर आपल्याला धबधब्याचं लांबूनच दर्शन घडतं. हा धबधबा चारी दिशेने पाहता येतो, म्हणून आम्ही वरच्या साईडला निघालो. मंदिराच्या थोडं पुढे आल्यावर छोटासा प्रवाह आहे, त्या प्रवाहातून उतरून धबधबा आपल्याला वरून पाहता येतो. पण मित्रांनो, तुम्ही तेवढी रिस्क घेऊ नका. जर धबधबा आपल्याला बघायचा असेल तर अजूनही एक वाट खालच्या बाजूने गेली आहे, त्या दिशेने जाऊन आपण धबधबा खालच्या साईडून बघू शकतो. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करा आणि कमेंटसुद्धा करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.